सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक विद्यालय येथे अबॅकस स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव. सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, तळेगाव येथील शाळेतील विद्यार्थ्यांच्या अबॅकस आणि वैदिक मॅथ स्पीड कॅल्क्युलेशन कॉम्पिटिशनमध्ये प्रथम क्रमांकाने निवड करण्यात आली. Sai Brain Booster Abacus Academy Private लिमिटेडतर्फे घेण्यात आलेल्या अबॅकस वैदिक मॅथ मानसिक अंकगणितीय स्पर्धेत तळेगाव दिंडोरी येथील सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील अबॅकसचे पस्तीस तर वैदिक मॅथचे सात विद्यार्थ्यांनी दहा मिनिटांमध्ये एकशे पन्नास अंकगणित प्रश्न सोडवून उत्तीर्ण झाले. या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव व बक्षीस वितरण समारंभ शाळेमध्ये करण्यात आला. या समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक के के राणे सर, प्रमुख अतिथी श्री गोविंद नाना ढाकणे, श्री ज्ञानेश्वर सर, श्री गोपाळ घुगे, श्री श्याम चकोर, श्री केशव उगले, श्री दत्तात्रेय घुगे, तसेच सौ शोभा तांबडे, प्रणाली खरात, कलावती कथार आदी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थी भरघोस गुणांनी उत्तीर्ण झाले हे विद्यालयासाठी, गावासाठी व संस्थेसाठी अभिमानाची बाब आहे. पंचक्रोशीत या विद्यार्थ्यांचे कौतुक केलं जात आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या व अबॅकस वैदिक मॅथचे महत्त्व सांगून मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे आयोजन सौ कविता पिंगळे रिकामे मॅडम यांनी केलं, तर सूत्रसंचालन आणि सुंदर नियोजन श्री किशोर क्षीरसागर सर यांनी केले, तर आभार जाधव सर यांनी मानले. Sai Brain Booster Abacus Academy Vedic National इन्स्टिट्यूटच्या संचालिका सौ कविता रिकामे पिंगळे, ज्ञानेश्वर सर.
आज महाविद्यालयामध्ये ॲबॅकसचे जे टॅलेंट जे मुलं आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांचं मी कौतुक करतो. जुन्या काही ज्या जुन्या काळी ज्या जे आम्ही शिक्षण घेतलंय त्यावेळेस काही क्लासेस वगैरे अशा कुठल्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या आणि या खेडेगावामध्ये खेडेगावात मुलांना काही क्लास लावायचा असेल तर तिथे पण सुविधा नसते. शहरी भागामध्ये मुलांना शिक्षणासाठी जावं लागतं, पण तशी सोयी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे सरांनी या ठिकाणी ॲबॅकस मॅथचा, वैद्यकीय मॅथचा क्लास सुरू केला आणि त्याचं मुलांमध्ये चांगलं टॅलेंट झालेलं आहे आणि अशीच प्रगती होत राहील आणि मॅडमचं पण चांगलं सहकार्य लाभलं.
सर्वांच्या वतीने मी मॅडमचा आणि सरांचं, पूर्ण शिक्षकांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
होती, पण मग थोडंफार हे होतच राहतं, पण मग म्हणून मग मी लगेच लावून दिला तिला क्लास. त्याच्यात खूप बदल झाले आता. आणि नाशिकला होता क्लास, पण मग तिकडं जाणं शक्य होत नव्हतं, एवढं शाळेतून तिकडं जायचं, त्याच्यामुळं मग इथं उपलब्ध झाला हा क्लास. त्याच्यामुळं खूप धन्यवाद सरांचे.
सगळ्यात पहिले तर हात वर, हात वर आणि जोर जोर टाळ्या वाजवा. अजून जोरात, अजून जोरात. Hands down. Energy येते ना जरा. काय वाटतं रे हे सगळं बघून? छान वाटलं का? आवाज वाटलं? मग आपल्यालाही वाटतं का आपण या सगळ्यांमधनं उठून कुठेतरी स्टेजवरती यावं, आपल्यातही वेगळी काहीतरी प्रगती व्हावी. अबॅकस हा फक्त गणिताचा विषय नाहीये, म्हणजे त्याने तुमची स्मरणशक्ती, एकाग्रता, तुमच्यामध्ये येणारा कॉन्फिडन्स, ह्या सगळ्याच गोष्टी तिथे येतात. त्याच्यानंतर म्हणजे आपण जीवनामध्ये जसं जन्माला येतो मृत्यूपर्यंत गणि-, गणिताची जी गरज आहे ती चालूच असते. जीवनात वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार चालूच असतो. आणि म्हणून जर आपल्याला आपली बौद्धिक क्षमता वाढवायची असेल आणि आज स्पर्धेच्या युगात जर टिकायचं असेल तर वेगापेक्षा जास्त वेगाने फास्ट आपण बनलं पाहिजे. आता ही जी मुलं आहे, सगळ्यांना वाटत असेल की सगळ्यांना मिळालं, पण मला खरंच कौतुक वाटतं सगळ्या विद्यार्थ्यांचं की one fifty out of one fifty. मी विचार करत होते अरे कुणाला तरी कमी मार्क असू दे, म्हणजे मला सिल्वर देता येईल, ब्रॉन्झ देता येईल, पण सगळ्यांना one fifty out of one fifty marks होते म्हणून सगळ्यांना गोल्ड मेडल मिळालंय. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. तुम्ही मुलांची जर म्हणजे आता तुमचे मित्र मैत्रिणीच आहे जर बघितलं की त्यांच्या प्रगतीमध्ये अगोदरच्या आणि आत्ताच्या काहीतरी बदल जाणवतो का? आणि जर जाणवत असेल तर विचार करायला हवा की याची गरज मला पण आहे. आणि खरोखर हा उपक्रम इथे राबवण्यासाठी आपल्याला जे मोलाचं सहकार्य मिळालं की आपल्या शाळेचे मुख्याध्यापक की त्यांनी आपल्याला परमिशन दिली आणि आपण हा उपक्रम इथे राबवला.
Star twenty four fast न्यूजसाठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.